जय शिवराय मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, तुम्ही पाहत आहात Aple Sarkar Aplya Yojna. बघा मित्रांनो, सर्व तमाम महाराष्ट्रातील बंधू भगिनींसाठी, मित्रमैत्रिणींसाठी सर्वात महत्त्वाची मोठी अपडेट आहे. महाराष्ट्रात आता जवळपास 145 नवीन अंगणवाड्या सुरू होणार आहेत. याची माहिती महिला व बाल विकास विभागाच्या मंत्री आणि लाडकी बहीण योजना या विभागाच्या मंत्री कुमारी आदिती तटकरे यांनी माहिती दिलेली आहे. तर त्यांनी एक माहिती दिलेली आहे, ती आपण आता या ठिकाणी पाहणार आहोत सविस्तर. त्यांनी नक्की काय म्हटलेलं आहे आणि महाराष्ट्रात किती अंगणवाड्या सुरू होणार आहेत, त्यातून किती लोकांना रोजगार मिळणार आहे, काय काय संधी मिळणार आहेत, कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये त्या अंगणवाड्या उभारल्या जाणार आहेत, सुरू केल्या जाणार आहेत, त्याची माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे कृपया तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण पहा. तर बघा, आदिती तटकरे यांनी एक पोस्टर शेअर केलेला आहे, ट्विट केलेला आहे, त्याच्यामध्ये सविस्तर अशी सर्व माहिती दिलेली आहे. ती आपण आज आपल्या रसिक चाहत्यांना, आपल्या व्ह्युअर्सना सांगणार आहे, जेणेकरून आपल्या व्ह्युअर्सना त्याची सर्व माहिती मिळेल आणि त्याच्या दृष्टीनं ह्याच्या पुढील सर्व अपडेट आपण देणार आहोत या संदर्भातल्या पूर्ण भरतीपर्यंत. तर बघा, पहिली माहिती त्यांनी अशी दिलेली आहे की आदिती तटकरे यांनी असं म्हटलेलं आहे की प्रधानमंत्री जनजाती आदिवासी न्याय महाअभियान, ह्याच्यामार्फत त्यांनी असं म्हटलेलं आहे की प्रधानमंत्री जनजाती आदिवासी न्याय महाअभियान महाराष्ट्रात 75 नवीन अंगणवाडी केंद्रांना आता मंजुरी मिळालेली आहे. हे इथं त्यांनी असं सांगितलेलं आहे. बघा, महाराष्ट्रामध्ये आता 75 नवीन अंगणवाडी केंद्रांना मंजुरी मिळालेली आहे. तर विशेषतः असुरक्षित आदिवासी गटाचे वास्तव्य असलेल्या ठिकाणी यापूर्वी मंजूर करण्यात आलेल्या 70 व नव्याने मंजूर करण्यात आलेल्या 75 अशा एकूण 145 अंगणवाड्या आता महाराष्ट्रामध्ये सुरू होणार आहेत. एकूण 145 अंगणवाडी केंद्राचे जिल्हानिहाय विवरण खालीलप्रमाणे आहे. म्हणजे आता जिल्ह्याला काही महाराष्ट्रामध्ये 75 नवीन आणि 70 जुन्या अशा एकूण 145 अंगणवाड्यांना आता याची मंजुरी दिलेली आहे नवीन सुरू करण्यासंदर्भात. याची माहिती इथं अंगणवाडी यांनी दिलेली आहे, आदिती तटकरे यांनी. तर बघा, आता कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये बाबा नवीन अंगणवाड्या सुरू होणार आहेत ते या ठिकाणी त्यांनी दिलेलं आहे की जिल्हानिहाय नवीन मंजूर अंगणवाडी केंद्रांची संख्या 145 आहे. मग कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये आहे ते आता नवीन अंगणवाडी सुरू होणार आहेत बाबा, म्हणजे त्यांना त्या भागात तयारी कराय बरं किंवा त्यातील लोकांना सतर्क राहून लगेच अंगणवाडीची भरती सुटली की अर्ज करण्यास सुरुवात करायला बरं. तर त्या जिल्ह्यातील लोकांसाठी आपण आता माहिती सांगणार आहोत. एकूण जिल्हे किती आहेत बघा, 1 2 3 4 5 6 7 8 9 आणि 10 असे 10 जिल्हे आहेत महाराष्ट्रातील. त्या 10 जिल्ह्यामध्ये हे 145 अंगणवाड्या नवीन सुरू होणार आहेत. मग आता प्रत्येक जिल्ह्यामध्ये कोणकोणता जिल्हा आहे? गडचिरोली जिल्हा आहे, नांदेड जिल्हा आहे, नाशिक जिल्हा आहे, पालघर जिल्हा आहे, पुणे जिल्हा आहे, त्यानंतर रायगड आहे, रत्नागिरी जिल्ह्यात, सातारा जिल्ह्यात, ठाणे जिल्ह्यात आणि यवतमाळ जिल्ह्यात अशा ठिकाणी ह्या आता नवीन अंगणवाड्या सुरू होणार आहेत. बरं, आता प्रत्येक जिल्ह्यात किती अंगणवाड्या सुरू होणार आहेत ते आपण बघणार आहोत. आता बघा, गडचिरोलीमध्ये जवळपास 25 नवीन अंगणवाड्या सुरू होणार आहेत. तर नांदेडमध्ये फक्त एकच अंगणवाडी सुरू होणार आहे. नाशिकमध्ये 12 अंगणवाड्या सुरू होणार आहेत. त्यानंतर पालघरमध्ये 15 अंगणवाड्या सुरू होणार आहेत बघा. तर पुण्यामध्ये 11 अंगणवाड्या नवीन सुरू होणार आहेत. किती बघा, 11 अंगणवाड्या नवीन सुरू होणार आहेत. तर पुण्यामध्ये 11 आहेत. तर बघा, रायगडमध्ये आता किती सुरू होणार आहेत? रायगडमध्ये सर्वात जास्त म्हणजे 55 अंगणवाड्या सुरू होणार आहेत. तर रत्नागिरी जिल्ह्यामध्ये, रत्नागिरीमध्ये किती होणार आहेत? रत्नागिरीमध्ये 10 अंगणवाड्या नवीन सुरू होणार आहेत रत्नागिरी जिल्ह्यामध्ये. मग आता कोणत्या तालुक्यात किती, कोणत्या गावात किती हे तिथलं स्थानिक प्रशासन किंवा तिथले जे काय जिल्हाधिकारी आहेत ते ठरवणार आहेत. महिला व बालविकास विभाग आहे तो ठरवणार आहे. साताऱ्यामध्ये फक्त 2 अंगणवाड्या आहेत. ठाणे जिल्ह्यामध्ये पूर्ण 5 नवीन अंगणवाड्या सुरू होणार आहेत. तर यवतमाळमध्ये 9 अंगणवाड्या सुरू होणार आहेत. अशा प्रकारे आपण आता इथं बघा प्रत्येक जिल्ह्याला किती किती अंगणवाड्या सुरू होणार आहेत नवीन हे पाहिलेलं आहे. त्यामुळे ह्याच्यामध्ये जर तुमचा जिल्हा असेल तर तुम्ही सतर्क राहा, अलर्ट राहा, तयारीत राहा आणि आपल्या चॅनलवरती प्रत्येक व्हिडिओ पहा, बेल आयकॉनची घंटी दाबा. कारण आता बघा, ही जी भरती निघालेली आहे, ह्या अंगणवाड्या निघालेल्या आहेत, ह्या ज्या सगळ्या जे काही 145 अंगणवाड्या आहेत, 145 अंगणवाड्या आहेत, त्याची आता भरती सुरू होणार. भरती सुरू झाल्यानंतर काय होणार? भरती सुरू झाली की त्याच्यामध्ये मग अर्ज मागवले जाणार. अर्ज मागवले गेले की मग त्याची तयारी केली जाणार. मग याच्यासाठी महिलाच पात्र ठरणार आहेत. त्यामुळे ज्या काय महिला आहेत ह्या 145 अंगणवाड्यांसाठी नवीन अर्ज मागवले जातील. त्याच्यासाठी मग आता 145 प्रत्येक जिल्ह्यातून आता जे काय असतील, ज्या ज्या जिल्ह्यातल्या जेवढ्या जागा आहेत, गडचिरोलीमध्ये 25 जागा आहेत, रायगडमध्ये 55 जागा आहेत, ह्या जागा भरल्या जाणार, त्याचे अर्ज सुटले जाणार. मग त्याची अर्ज कधी सुटणार, अर्ज सुटले का नाही, अर्ज सुटण्याची शेवटची तारीख काय आहे, अर्ज भरण्याची शेवटची तारीख काय आहे, शिवाय अर्ज कसा भरायचा आहे, अर्ज कुठे भरायचा आहे, काय काय कागदपत्र लागणार आहेत, कुठे अर्ज जमा करायचा आहे, या सर्वाची सगळी अशी इत्थंभूत माहिती आपण तुम्हाला देणार आहोत. त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलची बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून ह्या संदर्भातले सगळे अपडेट आपण आता इथून पुढे देत राहणार आहोत आणि त्याची सर्व माहिती तुम्हाला तिथं मिळत राहणार आहे. आणि जर तुम्ही जर आपला चॅनल सबस्क्राईब केला, बेल आयकॉनची घंटी दाबली आणि सर्व व्हिडिओ पाहिले, सर्व माहिती पाहिली तर तुम्हाला त्याचा फायदा होणार आहे आणि तुमच्या फायद्यासाठी तिथं तुम्हाला अर्ज भरता येणार आहे. आणि जर व्हिडिओ बघून तुम्हाला माहिती मिळाली, माहिती भरून तुम्ही अर्ज जर भरला आणि अर्ज भरून जर तुम्ही जर पात्र झाला, नोकरीला लागला तर तुमचं तिथं कल्याण होणार आहे. त्यामुळे तुम्हाला आपली अशी विनंती आहे की बाबा तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, त्यामुळे तुम्हाला इथं सर्व व्हिडिओ मिळत जातील. तर बघा, अशा प्रकारे राज्यभरातील आता जवळपास 10 जिल्ह्यामध्ये 145 जागा अंगणवाड्या नवीन सुरू होणार आहेत. आणि 145 म्हणजे आता प्रत्येक अंगणवाडीत कमीत कमी 2 तर भरल्या जाणार जागा, बरोबर का नाही? आता एक मुख्य अंगणवाडी सेविका आणि त्यांना सहकारी एक म्हणून आहे, किंवा डाळ भात बनवण्यासाठी जे काय आहे, किंवा जर जास्त तिथं पटसंख्या असेल तर 6 महिन्यानुसार तिथं आणखी संख्या वाढू शकते त्या मॅडमची, अंगणवाडी सेवकांची. म्हणजे ही भरती आता जवळपास 145 गुणिले 2, 150 150 300 हा जवळपास, तर एवढ्या जागा इथं भरल्या जाणार आहेत अंगणवाडीच्या फक्त. आणि ह्याच्यामध्ये फक्त महिलांना संधी आहे. त्यामुळे ह्याच्यासाठी तुम्हाला आताच सांगतो, हे एक वर्षभराची प्रोसेस लागणार आहे. तुम्हाला यासाठी कमीत कमी किती शिक्षण लागणार आहे सांगतो तुम्हाला. ह्याच्यासाठी कमीत कमी ग्रॅज्युएशन 15वी कशातूनही असू द्या, तुम्हाला इथं ग्रॅज्युएशन कमीत कमी असावं लागणार आहे. 12वीला आता शक्यतो एवढं जास्त व्हॅल्यू राहिलेलं नाही, आता ग्रॅज्युएशनवरच घेतल्या जात आहेत अंगणवाडी सेविकासुद्धा. जर एखाद्या भागात जर ग्रॅज्युएशनवाली नसेलच त्या गावातून, तर तिथून मग 12वीवाल्यांचा विचार केला जाणार आहे. परंतु सुरुवातीला जे काय आहे ते जे ग्रॅज्युएशन असेल ग्रॅज्युएशनवाल्याचा विचार केला जाणार, त्यानंतर मग 12वीवाल्याचा विचार केला जाणार. जर 15वीवाली आली नसेल तर, ग्रॅज्युएशनवाली आली नसेल तर, किंवा ज्यांचा डिग्री झालेला आहे, कोर्स झालेला आहे, ग्रॅज्युएशन झालेलं आहे जे एखाद्या कोर्समधून, तर त्यासुद्धा यासाठी पात्र ठरणार आहेत. डिग्री ज्यांची झाली ते सुद्धा या ठिकाणी पात्र ठरणार आहेत. त्यामुळे तुम्ही तयारीत राहा. एका वर्षभरात जर तुमची ग्रॅज्युएशन झालं नसेल, आता शेवटचं असेल तर लवकरात लवकर तुम्ही ग्रॅज्युएशन करून घ्या. यासाठी महत्त्वाची अट असते की तुम्ही तेथील रहिवासी असावा, जातीचा दाखला असावा, उत्पन्नाचा दाखला शक्यतो नाही लागत नोकरीसाठी, आणि तुमचं एज्युकेशन, रहिवासी आणि एज्युकेशन एवढंच फक्त महत्त्वाचा मुद्दा असतो. तर या गोष्टी तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. त्यामुळे तुम्ही या सर्व पात्रता आतापासूनच पूर्ण करण्याच्या तयारीला लागा. याची सर्व पुढील अपडेट आपण तुमच्यापर्यंत देणार आहोत. त्यामुळे तुम्हाला पुन्हा एकदा सांगतो की महाराष्ट्रामध्ये जवळपास 10 जिल्ह्यामध्ये 145 किती महाराष्ट्रामध्ये 10 जिल्ह्यामध्ये किती 145 अंगणवाडी नवीन सुरू होणार आहेत. त्यामुळे त्याच्यामध्ये भरतीसुद्धा तेवढीच होणार आहे, जॉब तेवढाच मिळणार आहे, त्या महिलांना तेवढी जागा भरल्या जाणार आहेत. त्यामुळे तुम्ही तयारीत राहा, आपला चॅनल पाहत राहा. तर सर्वांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा, सर्वांपर्यंत ही माहिती पोहोचवा, जेणेकरून तुमच्या जवळचे जे कोण आहेत महिला वगैरे ज्यांना जे नोकरी शोधत आहेत, गावात राहतात किंवा ज्या भागात राहतात त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा आणि ह्यांना आपला चॅनल सबस्क्राईब करायला सांगा, जेणेकरून सर्व व्हिडिओ त्यांच्यापर्यंत आपण ह्याची सर्व अपडेट देत राहणार आहोत. तर कमेंट करून सांगा तुमच्या भागात तुमचा जिल्हा याच्यामध्ये आहे की नाही ते आणि यासाठी तुम्ही पात्र ठरत आहात की नाही किंवा तुम्हाला जे काय इतर जर काय समस्या असतील तर कमेंट करा, आपण त्याला तुम्हाला उत्तर देऊ, रिप्लाय देऊ. सर्वांपर्यंत व्हिडिओ पोचवा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचं मनापासून काय आभार, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.